नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखनी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या शाळांमध्ये प्रमाणपत्राचे वाटप. शैलेश बहुउद्देशीय सामाजिक संस्था राजनी या संस्थेचा उपक्रम. शैलेश बहुउद्देशीय सामाजिक संस्था राजनी या संस्थेच्या माध्यमातून व संस्थेच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं लाखनी पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या काही शाळांमध्ये चित्रकला स्पर्धा परीक्षा घेण्यात आली होती. शाळेतील मुलांना चित्रकलेचे महत्त्व कळावे, चित्रकलेचे स्वरूप माहिती असावी व शिक्षण घेत असताना मुलांच्या अंगी काहीतरी कलेचे गुण सुद्धा असावे म्हणून शैलेश बहुउद्देशीय सामाजिक संस्था राजनी या संस्थेनं सन दोन हजार पंचवीसच्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांमध्ये चित्रकला स्पर्धा घेण्याचे ठरवले. या स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला संस्थेकडून प्रमाणपत्र देऊन उत्कृष्ट स्पर्धक निवड करून विद्यार्थ्यांना संस्थेच्या माध्यमातून पारितोषिक देण्याचे सुद्धा संस्थेनं आयोजित केले आहे. घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धा परीक्षामध्ये आतापर्यंत लाखनी पंचायत समितीमधील सात शाळांमध्ये चित्रकला स्पर्धा परीक्षा घेण्यात आली असून या विद्यार्थ्यांना संस्थेच्या माध्यमातून प्रमाणपत्र देण्यात आले आहे. तर उत्कृष्ट स्पर्धक म्हणून निवड झालेल्या स्पर्धक विद्यार्थ्यांना लवकरच पारितोषिक देऊन गौरवण्यात येणार असल्याचे संस्थेच्या सचिवांनी सांगितले. तर या शाळेतील शिक्षकांनी सहकार्य केल्याबद्दल या सर्व शिक्षकांचे संस्था सचिवाकडून अभिनंदन करण्यात आले.